अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला चुकून पण आपण दुसऱ्यांच्या ज्या गोष्टी आहेत ते वापरायच्या नाही, कोणत्या गोष्टी वापरायच्या नाही त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप वेळेला काय असतं, आपण दुसऱ्यांचे वस्तू वापरतो. खूप जणांना सवय असते बा, दुसऱ्यांचे ड्रेस असेल, दुसऱ्यांची साडी असेल, सगळं दुसऱ्यांचं, स्वतःचं ते वापरतच नाही, कमी वापरतात, स्वतःचं ठेवून देतात आणि दुसऱ्यांच्याच गोष्टी त्यांना खूप आवडतात आणि ते दुसऱ्यांच्या गोष्टी वापरतात. कधीही चुकूनही दुसऱ्यांच्या गोष्टी वापरायच्या नाही. त्याचं कारण काय आहे, त्याचं सगळ्या गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे. कसं असतं, आपण आयुष्यामध्ये जीवन जगताना खूप जण पॉझिटिव्ह असतात, खूप जण निगेटिव्ह असतात आणि प्रत्येकाचा विचार करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. जर तुम्ही कोणताही ड्रेस असेल, साडी असेल, काही असेल, तुम्ही स्वतः वापरत असाल आणि जर दुसऱ्याने कोणी मागितलं तर आपण पटकन देऊन टाकतो. पण आपली आवडती वस्तू कधीही दुसऱ्याला द्यायची नाही. आता आपण वस्त्राबद्दल किंवा कपड्याबद्दल बोलूया. आपला रुमाल असेल, काही काही गोष्टी मी सांगतो त्या थोड्या लक्ष देऊन ऐकायला पाहिजे. आपला रुमाल असेल, आपला पेन असेल, आपला पेन ना तो कधीही कोणाला द्यायचा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपला पेन, आपला रुमाल, ज्या गोष्टी आपल्याला आवडतात, खूप लेडीज असेल त्यांना कानातला असेल, गळ्यातला असेल, ह्या गोष्टी त्यांना खूप आवडतात, पण दुसऱ्यांशी कधीही शेअर करायचं नाही. शेअर केल्याने काय होतं ते थोड्या वेळात मी आपल्याला सांगणार आहे. आपले वस्त्र असेल, साडी असेल, आपलं आसन असेल, आपलं आसन पण कोणाला द्यायचं नाही. का बरं नाही द्यायचं? आपलं आसन नाही द्यायचं, आपली जपमाळ नाही द्यायची. आपण जे जे जेवण करत असतो एका ताटामध्ये, समजा एक ताट असेल, आपण जेवण करत असेल एका ताटामध्ये, लहानपणी बघा आपण सगळे एकत्र जेवण करायचो ताटामध्ये सगळे, पण मोठे झाल्यानंतर आपण करतो का? नाही का. आपण आपलं ताट आपण आपलं करतो. तसंच आपण मोठे झाल्यावर आपण आपलं करतो. म्हणून कधीही आयुष्यात दुसऱ्यांचे कपडे घालायचे नाही, नाही घालायचे. तुम्ही दुसऱ्यांचं, काही काही जणांना सवय असते दुसऱ्यांच्या अंगठ्या घालता बघा काही काही जण. हे जे अनुभव लोकांचे आलेले अनुभव आहे, मी ते तुम्हाला सांगतोय. खूप जण लोकांच्या अंगठ्या घालता दुसऱ्यांच्या, खूप जणांनी वापरलेले असतं मोतीची अंगठी, ते वापरता, गळ्यातला वापरता, कानातला वापरता, दुसऱ्यांचे ड्रेस असेल, टी शर्ट असेल, नाईट पॅन्ट असेल, काही असेल, काही काही जण दुसऱ्यांचे गाऊन पण घालतात, खूप जणांना सवय तशी. पण सगळ्या माता भगिनी असेल, सगळे पुरुष सेवेकरी असेल, त्यांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही आजपासून दुसऱ्यांचे कपडे काही असेल, रुमाल जरी असला, साधा साधा रुमाल असेल, पेन असेल, काही असेल, ते दुसऱ्यांचे कपडे वापरणं बंद करा. जर तुम्ही कपडे जर घातले तर समोरच्या व्यक्तीचे जे कपडे असेल ते जर तुम्ही घातले तर त्यांची निगेटिव्हिटी शक्ती तुमच्यामध्ये येत असते. तुम्ही करून बघा, तुम्हाला त्वचा रोग होतो, त्वचा रोग. तुम्ही दुसऱ्यांचे जर कपडे घातले तुम्हाला त्वचा रोग होतो, अचानक खाज येते अंगाला, खाज येते. दुसऱ्यांचे दागिने घालायचे नाही, दुसऱ्यांचे पेन वापरायचं नाही, आर्थिक प्रॉब्लेम जास्त येतो बा, कारण की दुसऱ्यांचा त्याच्यामध्ये जीव असतो आणि तुम्ही ते मागता. जर तुम्हाला द्यायचंच असेल, ठीक आहे, तुम्हाला द्यायचंच आहे. खूप जण म्हणणार दादा मग दुसऱ्यांचे कपडे घालायचे नाही, आता आमच्याकडे खूप कपडे आहेत, मग ते कपडे कोणाला द्यायचे? तर बघा, जर आपल्याला ते कपडे कोणालाही द्यायचे असेल, आपले अनोळखी कोणी असेल, तुम्ही ते कपडे पहिले भिजू घालायचे, त्याच्यामध्ये मीठ टाका, गोमूत्र टाका, एक दिवस भिजू द्या आणि भिजल्यानंतर स्वच्छ धुवून तुम्ही ते दुसऱ्यांना द्या. म्हणजे तुमची निगेटिव्ह शक्ती असेल, पॉझिटिव्ह शक्ती असेल, ती समोरच्या व्यक्तीला जाणार नाही. खूप जण आहे बघा, त्यांना संतान होण्यासाठी प्रॉब्लेम असतात, त्यांचे असंच असतं, त्यांचे हळदीचे कपडे असेल ते हरवलेले असतात, चप्पल हरवलेली असती, कोणते कपडे हरवलेले असतात, त्यांना संतान नाही होत. असे खूप जण बघितलेले आहेत, 5-5 10-10 वर्ष नाही होत, रिपोर्ट डॉक्टरचे नॉर्मल. मग हे जे कपडे हरवायचं कारण आहे हे खूप जुन्यापासून आहे. म्हणून आपले कपडे आहेत, जर तुम्हाला द्यायचे जरी असेल दुसऱ्यांना द्यायचे असेल तर ते मीठ टाकायचं, कपडे भिजवायचे गरम पाण्यात, मीठ टाका, गोमूत्र टाका आणि ते अनोळखी व्यक्तीला तुम्ही ते कपडे देऊ शकता. त्याच्याशिवाय तुम्ही कपडे देऊ नका. खूप जण म्हणतात ना, आम्ही खूप सेवा करतो, 10 वर्षापासून करतो, 50 वर्षापासून करतो, पण आमचं कामच नाही झालं. कसं काय काम होणार आहे? तुम्ही तुमची जी जपमाळ असेल, तुमचं आसन असेल, जे तुम्ही स्वतः वापरता त्या गोष्टी कोणालाही द्यायच्या नाही. सगळं पुण्य त्या व्यक्तीला भेटून जातं. तसंच आपण म्हणतो ना, मग अमावस्या पौर्णिमेला बाहेर खायचं नाही, हेच कारण आहे की मास पुण्य गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. गुरुचरित्रामध्ये वर्णन असं आहे की तुम्ही महिन्याभरात केलेलं जी सेवा आहे ती दुसऱ्याला जाते. वस्त्र कोणाचे घालू नका, गळ्यातलं कोणाचं घालू नका, गाऊन कोणाचं घालू नका. कोणी जर तुम्हाला स्वतःहून देत असेल, ब्रेसलेट असेल, काही असेल, स्वतःहून देत असेल, नाही म्हणायचं, घ्यायचं नाही. जरी देत असेल तरी पण तुम्ही सेम ती वस्तू घ्या, त्याच्यात मीठ असेल, गोमूत्र असेल ते टाकून करू शकता, पण शक्यतो करून दुसऱ्यांची वस्तू घालू नका. आर्थिक चणचण लागते, खूप जणांना आर्थिक प्रॉब्लेम होतो, खूप जणांना मानसिक त्रास होतो, खूप जणांना जळजळ होते अंगाला, शरीराला खाज येते, खूप जणांचे जे पैसे असतात अडकलेले ते पैसे पण नाही भेटत. आणि आणि त्या प्रकारचा जो शरीराला खाज असेल, काही त्रास असेल, त्याप्रमाणे होत असतो. आणि तरी पण जर आपले चांगले कपडे असेल, समजा माझे खूप चांगले कपडे आहे पण माझी इच्छा आहे दुसऱ्यांना द्यायचं आहे, मग तुम्ही खडे मीठ आणि गोमूत्र टाकून ते देऊ शकता. तुमची कोणतीच एनर्जी समोरच्याला पास होणार नाही. आपला विषय काय आहे की समोरच्याला एनर्जी पास नाही व्हायला पाहिजे, निगेटिव्ह नको आणि पॉझिटिव्ह नको. आता एक सेवेकरी होती, त्यांनी त्यांच्या साड्या असेल यांना कोणाला तरी दिल्या, मग त्यांची पॉझिटिव्ह एनर्जी, त्यांनी केलेली सेवा सगळी समोरच्याला जाते, कारण की आपल्या अंगाला स्पर्श झालेला असतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि खूप जण काय म्हणतात की काही काही जणांच्या अंगामध्ये हीट असते, उष्णता असते, ती पण पास होत असते. सगळ्या गोष्टी ह्या आपल्या मानण्यावर डिपेंड आहे. म्हणून कोणते वस्त्र असेल, पेन असेल, काही वस्त्र असेल, हे आपण कोणाला देऊ नका, कोणाचे घालू नका. समोरच्याने जरी दिले तर मिठामध्ये गोमूत्रामध्ये टाकून तुम्ही करू शकता, कारण की ही सगळी गोष्ट आहे याच्याने काय होत असतं, आपलं मन स्थिर राहत नाही, आपली तब्येत खराब होते, चिडचिडपणा वाढतो, रागरागपणा वाढतो, अंगाला खाज येते, कोणती सेवा करावं वाटत नाही. काही पण घातलं जर तुम्ही, तुम्हाला सेवा करावं वाटत नाही. आता एक सेवेकरी दादा होता, तसं काय झालं, एक ऑफिसमध्ये करता करता कोणाच तरी पेन सापडला, त्यांनी पेन घेतला, पेनावर काम करू लागला, पण तेव्हापासून त्याला मनामध्ये निगेटिव्हिटी निर्माण झाली. त्यांनी शेवटी तो त्याला म्हटलं ते पेन फेकून दे किंवा पेन टाकून दे, त्यांनी टाकून दिला. त्याच्यापासून त्याचं मन स्थिर झालं. मग ह्या काही काही दुसऱ्यांचा जीव असतो, हे गोष्ट लक्षात ठेवा. कोणत्या कोणी असो, तुम्ही असो, मी असो, समजा ही अंगठी असेल, ह्या अंगठीमध्ये माझा जीव आहे, कपडे असेल, प्रत्येकाचा जीव असतो, प्रत्येकाचं अंतकरण असतं, प्रत्येकाने पैसे देऊन खर्च केलेला असतं. म्हणून आयुष्यात कधीही कोणाचे कपडे असेल, कोणाची काही गोष्टी असेल ते वापरू नका. दुसऱ्यांच्या मनाविरुद्ध कोणतीही गोष्ट घेऊ नका. समोरचा नाही म्हणू शकत नाही म्हणून तो तुम्हाला देतो, तुम्ही मस्त छानपैकी घेता, तसं करायचं नाही. तुम्हाला द्यायचं असेल, जे गरीब असेल, सिग्नलवर जे गरीब लोक असेल त्यांना देऊ शकता. कसं द्यायचं, मिठामध्ये आणि गोमित्रामध्ये गरम पाण्यामध्ये एक दिवस ठेवायचं, नंतर त्यांना स्वच्छ धुवून द्यायचं, असंच नाही द्यायचं. आणि मन, आपलं जे मन असतं, मन स्थिर ठेवायचं. परत दुसऱ्यांच्या चपला कधी घालायच्या नाही. खूप जणांना सवय असतात मंदिरामध्ये जायचं, दुसरी चप्पल दुसऱ्यांची चप्पल घालून यायचं, तसं करू नका. ते शनिदेवाचा जो राहू केतूचा जो त्रास आहे तो होत असतो. तुमची आर्थिक जी क्षमता आहे ती होत नाही. चप्पल स्वतःची घ्यावी, दुसऱ्यांची चप्पला वापरू नका. खूप जणांकडे चपला असतात, खूप जणांकडे बुटा असतात, मग याचे घाला, त्याचे घाला, त्याचे घाला, तसं करू नका. स्वतःची चप्पल स्वतः घाला. आणि जर तुमची मंदिरामध्ये चप्पल हरवली एकदा, माझी पण एकदा हरवली होती, सोडून द्यायची.
चप्पल सोडून दिल्याने काय होतं, आपली जी साडेसाती काय असेल ते सगळं निघून जात. आता अक्कलकोट असेल, गाणगापूर असेल, गाणगापूरला तर जेव्हा मी जातो तर आपले कपडे असेल, कपडे, अंडरपॅन्ट बनेल, शर्ट पॅन्ट हे सगळं असेल, चप्पल असेल, ते सगळं तिथं सोडून देतो. पण घाण करायची नाही, चांगल्या ठिकाणी सोडायचं. म्हणजे तुम्हाला सोडायला सांगितलं म्हणजे तुम्ही सगळं सोडून येणार, तसं नका करू, घाण नाही करायची. मी कधीही वर्षातून एकदा गेलो तर सगळं आपलं जे आहे ते सगळं सोडून द्यायचं आणि चांगल्या ठिकाणी ठेवून द्यायचं. चप्पल पण असेल सोडून द्यायची, जे काय असेल साडेसाती काय असेल ते राहूचा त्रास सगळं काय असेल तो जातो, पण घाण करायची नाही. त्याचा हा मुख्य उद्देश आहे. नाही तर सगळेजण सोडणार, घाण होईल, तसं नाही करायचं. त्याच्याने काय होतं, गाणगापूरमध्ये एक व्यक्ती होता. तो काय करायचा, त्याच्या अंगाला पूर्ण घाण झालं, पूर्ण त्याचं शरीर खराब झालं, रोगराई झाली. तो देवीकडे गेला, तुळजापूरला गेला, इकडे देवीकडे गेला, तसं झालंच नाही, कोणतंच काम नाही झालं. मग त्याच्या मनामध्ये आलं की गाणगापूरमध्ये त्यांना देवीने साक्षात्कार दिला, गाणगापूरमध्ये जा, तिथं साक्षात दत्त महाराज आहे, ते तुझ्या अंगातला रोग आहे तो पूर्ण बरा करते. पण तो म्हटला, तुम्ही देव असून तुम्ही करू शकले नाही तर तो माणूस काय करणार आहे? बरोबर आहे. आपण पण आता जर म्हटलं आपण देवी आहे आपल्या स्वप्नात आली, आपण काय म्हणणार, देवी आई तुझ्याकडे खूप ताकद आहे, मग माणसाकडे कशाला पाठवते? पण देवी आईने काय केलं, गाणगापूरमध्ये देहधारी व्यक्ती आहे म्हणून आयुष्यात गुरु करायला पाहिजे देहधारी. मग तो गाणगापूरमध्ये गेले. गाणगापूरमध्ये गेल्यावर त्यांनी महाराजांना म्हटले, महाराज देवी काही करू शकले नाही, पण तुम्ही कसं करणार? महाराज हसले. महाराज काय म्हटले, सगळे तुझे वस्त्र काढ, संगमावर आंघोळ कर. गुरुक्षेत्रामध्ये वर्णन आहे. त्यांनी सगळे कपडे काढले, संगमावर आंघोळ केली, कपडे जसे काढले तर ती जी भूमी होती ती क्षार झाली, त्याचे जे रोग होते ते सगळ्या भूमीला लागले. तेव्हापासून गाणगापूरमध्ये कपडे टाकण्याची प्रथा चालू झाली, पण लोक खूप घाण करतात. ते झाल्यानंतर तो बाहेर आला. महाराजांना म्हटलं, महाराज सगळं गेलं माझं, पण माझ्या अंगावर राहिलं. ते म्हणे तुझ्या मनामध्ये खोट निर्माण झालं, तुझ्या मनामध्ये माणूस काय करेल म्हणजे देहधारी व्यक्ती काय करू शकतो असं तुझ्या मनामध्ये आलं, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तेवढं राहिलं. तू गायन कर, भक्ती कर, सगळं निघून जाईल. तसंच आयुष्यामध्ये आपला गुरु करायला पाहिजे. कधी आयुष्यामध्ये चुकूनही कोणाच्या वस्तू वापरू नका. कोणी जरी दिल्या नको म्हणा, तुझं तुझं ठेव, पेन पण तुझं तुझं ठेव. प्रत्येक गोष्टी आपल्या आपली वापरावी, कोणाची वापरू नका आणि कोणाला देऊ पण नका. रुमाल असेल, काही असेल, गळ्यातलं कानातलं काही दुसऱ्याला देऊ नका, कोणाचं घालू नका. मन स्थिर ठेवा. आपली सेवा आपण करायची आणि आपण आपले जे कर्म आहे ते आपणच भोगायचे आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.